माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते नारळ फोडून प्रभाग क्रमांक एकोणीस कौठामधील भाजप उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली. या प्रभागातून भाजप पक्षाकडून माजी नगरसेवक अभिषेक सौदे, दीपाली संतोष मोरे, सुलोचना काकडे आणि अनुराधा राजू काळे आदी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मंगळवारी असर्जन भागात नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी खासदार अजित गोपछडे यांच्यासह भाजपचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उमेदवारांकडून प्रभागात भव्य प्रचार रॅली देखील काढण्यात आली. या प्रभागातून भाजपच्या चारही उमेदवारांचा विजय होईल असा विश्वास माजी नगरसेवक राजू काळे यांच्यासह उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
प्रतिसाद एकदम चांगल्या पद्धतीला आहे. चारीचे चारही उमेदवार आमचे भरघोस मतानं विजय होतील. आणि याच्यापूर्वी मी पाच वर्ष नगरसेवक होतो. कुठल्याही एरियामधला कुठलाही रस्ता किंवा नालीचं याचं काम पंचवीस कोटीचं काम पूर्ण टोटल केलेलं आहे. तेच या अपेक्षेनं जनता पूर्ण टोटल माझ्या पाठीशी आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी ही पैशावर निवडणूक लढते.
नाही साहेब, अजिबात नाही. प्रेमा या जनतेच्या प्रेमाखातर आम्ही निवडून येतो. पैशाचा विषय किंवा कशाचाच काही नाही. हे स्वतः त्याच्या घरचं जेवण वगैरे करून आमच्या पाठीशी आहेत.
आणि आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चितच आम्हाला त्या कामाच्या स्वरूपात आणि आम्ही हमेशा लोकांच्या कामासाठी तत्पर चोवीस तास अहोरात्र प्रयत्न करतो. राजूमामा काळे असतील, मोरे साहेब असेल, मी असेल, अभिषेक सौदे असेल, तसेच ह्या भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, महाराष्ट्राचे दैवत माननीय देवाभाऊ, तसेच आमच्या नांदेड जिल्ह्याचे दैवत आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा पाठिंबा सर्व आमच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या असून तसंच एक विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. हा विकास त्यांच्या वडिलाच्या काळात शंकरसागर जलाशय एवढं मोठं या भागात झालेलं आहे. याच्यामुळे हरित क्रांतीचे प्रणेते त्यांचे वडील शंकररावजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादानं नांदेडला ओळखला जातो. तसंच आम्ही सर्व आम्हाला विकास करण्यामध्ये साहेबांचा आणि भारतीय जनता पार्टीचा सर्वच पाठिंबा आहे आणि आम्ही सर्व नागरिकांचे विरोधकाचं सध्या विरोधक संपलेलेच आहेत, काहीच नाही, तर आमचेच उमेदवार घेऊ घेऊ पळून गेलेले आहेत विरोधक.
विरोधकाचं आव्हान काय वाटतं तुम्हाला?
प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये राजू पाटीलजी काळे जे आमचे लोकप्रिय नगरसेवक आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक लढवित आहोत या प्रभागात. आणि त्यांनी जो विकास कामं केलं आहे अतिशय प्रभागातल्या सर जवळपास सर्व नागरिक त्यांच्या विकास कामामुळे संतुष्ट आहे आणि येत्या काळामध्ये जी काही थोडीफार विकास कामे राहिली असतील ती त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सुलोचनाताई काकडे, दीपालीताई मोरे आणि अनुराधाताई राजू काळे आणि मी स्वतः अभिषेक सौदे यांच्या नेतृत्वामध्ये राजू भाऊच्या आम्ही हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आमच्या पाठीमागे मुख्यमंत्री देवाभाऊची ताकद, कालच त्यांची सभा झाली, कालच त्या कालच ते नांदेडकरांना शब्द देऊन गेलेत की नांदेडच्या विकासासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही म्हणजे नाही.
करताय.
भरपूर चांगला भेटलेला आहे आणि सर्व मंडळी खूप आमच्यावर खुश आहे. आम्ही त्यांना आणखीनही चांगला प्रतिसाद देऊ आणि त्यांचे काही राहिलेले असलेले काम पूर्ण करू.
महिलांसाठी जे विकास कामाची जे मुख्य योजना आहेत त्या तुम्ही अ, राबवणार आहात?
आम्ही ते योजना पूर्ण करू. त्यांचे महिला गट असतील किंवा त्यांचे काही बेरोजगारी महिला असतील, त्यांच्या आम्ही पूर्ण योजना आणून त्यांना पब्लिक पूर्ण आमच्यासोबत आहे. आमचा जे निश्चितच आहे.
आत्ताच धुमाळवाडी आसर्जन प्रचारादरम्यान आमचे लाडके नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि साहेबांच्या मागे ही असंख्य जनता आहे, आमच्या पाठीमागं आहे, आम याच्यात काही वाद नाही आणि आम्ही निश्चितच चारही उमेदवार आमचं पॅनलचे पॅनल निवडून येईल अशी आशा व्यक्त करते.